नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीने काम बंद आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत प्रलंबित बिले शासन अदा करत नाही तोपर्यंत काम बंद असणार आहे. वारंवार बांधकाम विभाग तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊनही बिले अदा झाले नाहीत, त्यामुळे काम बंदचा बडगा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने उगारला आहे. यावेळी सर्व जिल्ह्यातील कॉन्ट्रॅक्टर्स यांनी मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. शासनाने तात्काळ निवेदनाची दखल घेत प्रलंबित बिले अदा करावीत अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
आपल्याला कल्पना असेल की लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणुकीपूर्वी शासनाने बरेच कामं पी डब्ल्यू डी अंतर्गत काढले होते. ते कामं आम्ही कंत्राटदारांनी स्वतःचे पैसे लावून कामं पूर्ण केले व आज संपूर्ण महाराष्ट्राचे जवळजवळ नव्वद हजार कोटी रुपये शासनाकडे घेणे आहे. त्याच्यातल्या साडेसहाशे कोटी रुपये हे फक्त धुळे जिल्ह्याचं घेणं आहे व आमचे प्रलंबित बिलं वेळेवर मिळत नसल्याने आमची आर्थिक कुचंबणा झालेली आहे. आम्ही बँकेचे कर्ज असेल, खाजगी कर्ज असतील काढून हे कामं पूर्ण केलेले आहे. त्याचप्रमाणे या कामाला लागणारं मटेरियल आम्ही काही व्यापाऱ्यांकडून उधारीवर घेतलेलं आहे, त्यांचे देखील देणं आम्हाला ला आहे. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदाराला आता स्वतःची मालमत्ता विकण्याची देखील वेळ आलेली आहे. आम्ही सातत्याने मागील सहा महिन्यापासून शासनाला वेगवेगळ्या स्तरावरती निवेदन दिलेले आहे, परंतु अद्याप देखील शासनाने आमचं कुठलंही देयक अदा केलेले नाही व आता मार्च एंड असल्याने बँकेचा सारखा तगादा आमच्या मागे चालू आहे. बऱ्याचशा आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंना बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत. काही कॉन्ट्रॅक्टरांना तर मालमत्ता जप्तीचे देखील नोटीस आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही शासनाला विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण लाडक्या बहिणींना व लाडक्या भावांना योजनेचा लाभ देत आहात, तर आम्ही करदाते आहोत, तर आमचं देखील बिलं अदा करण्यात यावे. आपल्याला सर्वांना कल्पना असेल की भारताच्या जी डी पीमध्ये शेतीनंतर जर कोणाचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर इन्फ्रास्ट्रक्चरचं आहे. तर एक सक्षम असं व्यवसाय जो शासनाला खूप मोठ्या प्रमाणात कर देतो, नोकरीच्या संध्या उपलब्ध करून देतो, रोजगार नि चा संध्या उपलब्ध करून देतो, अशा व्यवसाय जर बळकट करायचा असेल तर कॉन्ट्रॅक्टरांची बिलं हे वेळेवर अदा केली पाहिजे. अन्यथा कॉन्ट्रॅक्टर बंधू भविष्यात कदाचित अशी वेळ येईल की ज्याप्रमाणे शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तर कर्जाला कंटाळून काही कॉन्ट्रॅक्टर ते पाऊल देखील उचलू शकतात. आजच्या या निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आलो आहोत व आजपासून संपूर्ण महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.